खरं तर ह्या गोष्टीकडे बघण्याच्या दोन तीन डायमेन्शन्स असू शकतात. एक तर म्हणजे मी शिकवत असताना वर्गातला क्लासरूम जर रेशिओ बघितला तर जवळपास 60 ते 70% मुली असतात आणि 30% मुलं असतात आमच्याकडे तरी ॲटलिस्ट विद्यापीठात. आणि जेव्हा इंडस्ट्रीमध्ये जातो तेव्हा हे आपल्याला एक्झॅक्टली उलटं रेशिओ दिसतं की 70% men are working and 30% women are working. तर प्रॉब्लेम education मध्ये नाही आहे, कारण मुली they are choosing media as a career, म्हणजे त्यांच्या ह्याच्या म्हणून ते शिकतात, कारण मीडिया हे प्रोफेशनल कोर्स आहे.
Career, profession.
मग इथून ते तिथे जेव्हा जे जात आहेत, जम्प करतायत, तर तिथे काहीतरी गडबड होती. तर आपल्याला खरं तर इंट्रोस्पेक्शन करायची गरज आहे की आपला जो मीडिया सिस्टम आहे, स्ट्रक्चर्स आहेत, ते कितपत woman फ्रेंडली आहेत. वर्क रिलेटेड पॉलिसीज म्हणा किंवा कामाच्या वेळा म्हणा किंवा एकूणच नैसर्गिक जे प्रॉब्लेम्स असतात, मेटर्निटी लीवला घेऊन म्हणा किंवा शिफ्ट जे म्हणा, तर हे फक्त इन्स्टिट्यूशनल प्रॉब्लेम आहे असं नाही म्हणणार मी, हा कुठेतरी सोशल प्रॉब्लेम पण आहे. कारण मीडिया जॉब्स हे ट्रेडिशनल नाही आहेत. जसे आपण बँकांच्या नोकरी करतो, टीचिंग जॉब करतो, 9 वाजता गेलो, 5 वाजता आलो, घर आणि वर्क हे दोन्ही एकदम खूप सहजरित्या बॅलन्स करता येतं. तसं मीडिया जॉबमध्ये होत नाही. मीडिया जॉबमध्ये तुम्हाला 8 तास अशी काही बांधलेली वेळ नसते, ती 10 तास होऊ शकते, 12 तास होऊ शकते. कधी दुसऱ्या शिफ्टमध्ये गेला, कधी नाईट शिफ्टमध्ये गेला. अजूनही आपल्या सामाजिक व्यवस्थेमध्ये अशा पद्धतीचं वर्क करणं म्हणजे ऑड आवर्स, वर्किंग आवर्स, रात्रीच्या वेळेला बाहेर गेली तर हे एकतर परिवार आणि स्पेशली लग्न झाल्यानंतर सासरकडच्या मंडळींनी हे ॲक्सेप्ट करतीलच, हे होत नाही. तर एक ड्रॉपआउट मेजर होतं की लग्नाच्या आधी मुली जातात करिअर म्हणून, पण लग्न झाल्यानंतर बऱ्यापैकी त्या तो करिअर ऑप्शन ड्रॉप करतात.